डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत बहिर्जी स्मारक विद्यालयाचे यश. हिंगोली येथील बहिर्जी स्मारक विद्यालय बसमत येथे डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रेटर बॉम्बे विज्ञान शिक्षक असोसिएशनतर्फे घेण्यात येणाऱ्या डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथील एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी एकूण तेरा विद्यार्थी हे दुसऱ्या फेरीसाठी पात्र झाले असून तेरा विद्यार्थी हे केवळ उत्तीर्ण झाले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे पदाधिकारी यांनी अभिनंदन केले व विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके, उपमुख्याध्यापिका के जी भोसले, पर्यवेक्षक R V Borse, S V Jadhav, C S Adkekar यांनी विद्यार्थ्यांचा व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या विद्यालयातील विज्ञान विषयाचे जी आर आरकिलवाड यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. A M P news, Hingoli.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.